India twenty four News Express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज. फडणवीस सरकारमधील विद्यमान कृषीमंत्री माणिकराव कोकाटे एका प्रकरणामध्ये कायद्याच्या कचाट्यामध्ये सापडलेले आहेत. मुख्यमंत्री स्वेच्छाधिकार योजनेअंतर्गत राखीव कोट्यातील सदनिका खोट्या दस्तऐवजाआधारे लाटल्याप्रकरणी कोकाटे यांना जिल्हा न्यायालयाने दोषी ठरवलेले आहे. या फौजदारी खटल्याचा निकाल देताना न्यायालयाने कोकाटे यांच्यासह त्यांच्या बंधूंना दोन वर्षे कारावास आणि पन्नास हजारांची दंडाची शिक्षा ठोठावली आहे. नाशिक न्यायालयाचा हाच निर्णय पुढे वरिष्ठ न्यायालयाने ग्राह्य धरल्यास कोकाटे यांना मंत्रिपदासह आमदारकीवर पाणी सोडावे लागणार आहे. हे प्रकरण एकोणीसशे सत्त्याण्णव मधील आहे. कधी काळी ज्यांच्या निवडणूक प्रचाराचे झेंडे खांद्यावर मिरवले त्या दिवंगत तुकाराम दिघोळे यांनीच कोकाटे यांना धडा शिकवण्यासाठीच याची मांडणी केली. कोकाटे यांनी बंधू विजय यांच्यासह चौघांवर नावे घरी नसल्याचे खोटे प्रतिज्ञापत्र सादर करून नाशिकच्या उच्चभ्रू भागातील चार सदनिका सरकारी कोट्यामधून लाटल्या. याची तक्रार तत्कालीन राज्यमंत्री असलेल्या तुकाराम दिघोळे यांनी केली होती. तेव्हाच्या अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. तेव्हापासून फौजदारी स्वरूपाचा हा खटला सुरू होता. निकालानंतर कोकाटे यांच्यावर विरोधकांनी दबाव वाढवला होता. त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. तथापि आपण वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील करणार असल्याचे सांगत कोकाटे यांनी विरोधकांची मागणी फेटाळल्याने वातावरणामध्ये उष्मा निर्माण होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. या संदर्भात चेंडू मुख्यमंत्र्यांसह कोकाटे यांच्या पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या कोर्टात असेल.